पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांच्या हस्ते चोरलेले मोबाईल मूळ मालकांना परत, खोपोली पोलिसांच्या कारवाईचे कौतुक. खोपोली पोलीस ठाण्याच्या हद्दीत चोरीचे आणि हरवलेले 48 मोबाईल रायगडच्या पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांच्या हस्ते मूळ मालकांना परत करण्यात आल्याने मोबाईल मालकांच्या चेहऱ्यावर वेगळाच आनंद पाहायला मिळाला. चोरीला गेलेले मोबाईल परराज्यात ॲक्टिव्ह होते. मोबाईल मूळ मालकांना परत मिळवून दिल्याबद्दल खोपोली पोलिसांचे कौतुक होत आहे. 48 मोबाईलपैकी काही मोबाईल ज्या व्यक्तींना विकले गेले होते त्यांच्याशी संपर्क साधून कायद्याचा धाक दाखवून परत आणण्यात खोपोली पोलिसांना यश आले असून मोबाईल मूळ मालकांना परत मिळवून दिल्याबद्दल खोपोली पोलिसांचे कौतुक होत आहे. खोपोली पोलीस ठाण्याच्या हद्दीतून हरवलेल्या आणि चोरीला गेलेल्या मोबाईल फोनच्या तक्रारी दाखल होताच उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम यांनी कारवाईचे आदेश दिल्यानंतर वरिष्ठ पोलीस निरीक्षक शीतल राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कर्मचारी अमोल राठोड आणि पथकाने CIER या मोबाईल ट्रेस ॲप्लिकेशनच्या माध्यमातून शोध सुरू केला होता.
स्टेशनने 48 मोबाईल फोन रिकवर केलेले आहे. 9 लाख जवळपास त्याची व्हॅल्यू आहे आणि आज आपण ते सर्व मोबाईल लोकांना परत केलेले आहे. याचा शोध त्यांचे PI Sheetal Raut आणि त्यांचे एक पोलीस कॉन्स्टेबल अमोल राठोड यांनी CEIR, Central Equipment Identity Register, हे एक आपल्या भारत सरकारचा पोर्टल आहे, त्याच्या माध्यमातून हे सर्व मोबाईलचा शोध घेतलेला आहे. आपण तसाच प्रयत्न बाकीचे पोलीस स्टेशनमध्ये पण करू, जेणेकरून कुठलेही हरवलेला जर मोबाईल असेल ते आपल्याला सापडता येईल. आणि हे CEIR पोर्टलचं वैशिष्ट्य हे आहे की जरी IMEI number बदलला तरीही या पोर्टलच्या माध्यमातून मोबाईल रिकवर करता येतो.
मॅडम.
माझी सर्व नागरिकांना तुमच्या माध्यमातून हे विनंती राहील की तुम्ही जसं त्यांनी आपला ओपिनियन व्यक्त केली तसं तुम्ही बाकींना पण दाखवावं, जेणेकरून बाकी लोकांना प्रेरणा भेटणार की त्यांच्यासोबत काय घडला. जोपर्यंत पोलिसांपर्यंत तो माहिती येत नाही तोपर्यंत आम्ही त्याच्यात काय कारवाई करू शकत नाही. आणि 100% आपलेपर्यंत तर सूचना झाली, आपण FIR नोंद केली, लॉस्ट अँड फाउंड नोंद केला, त्याच्यानंतर आपण कारवाई करून त्याच्यात रिकवर करण्याचा प्रयत्न.
पुन्हा हस्तगत करण्यात आलेल्या मोबाईल फोनची किंमत 8,96,000 रुपये इतकी असून बुधवारी खोपोली पोलीस ठाण्यात छोटेखानी कार्यक्रमात पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांच्या हस्ते हे मोबाईल मूळ मालकांना परत करण्यात आले. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम, पोलीस निरीक्षक शीतल राऊत उपस्थित होते.
Sandeep Owal, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.